माझं नाव मोहन बाबू पाटोळे, राहणार अर्जुनवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. मला तंबाखूचं व्यसन होतं. मग दिशा चौगुले यांची ॲड बघून मी त्यांच्याकडं अनलिकचं औषध मागवून घेतले आणि ते औषध जवळजवळ मी मला तंबाखूचं व्यसन पंचवीस वर्ष झालं व्यसन होतं आणि त्यांच्याकडनं औषध मागवून घेतलं आणि मी त्याचा स्प्रे चालू केले. ऑनलिकाचं औषध आहे. ते स्प्रे मारल्यापासून मला तंबाखूचं म्हणजे खाऊ असं वाटत नाही. परत शौचालयाला बी साफ होत नव्हतं. त्यांनी दोन तऱ्हेची मला स्प्रे दिल्या. त्यातलं एक तोंडावर मारायचा आणि एक पोटावर मारायचा आहे. त्याच्यामुळं माझे आता म्हणजे शौचालयाचं बी साफ व्हायला लागले, पण बाकीचं तंबाखूचं म्हणजे इच्छा होत नाही. जरी मी खाऊन बघितलं, त्यांचं औषध घेतल्यानंतर मी खाऊन बघितलं तर ते म्हणजे माती खाल्ल्यासारखं असं वाटतं आहे. त्यामुळं औषध चांगलं आहे आणि औषध ज्याला कोणाला व्यसन असेल त्यांनी हे घ्यायला काय अडचण नाही. परत माझ्या पाहुण्यासनी वगैरे किंवा मित्र वगैरे कोणाला जरी म्हणजे व्यसन असेल आणि त्यासनी जर सोडायचं असेल तर हे औषध घ्यावं. चांगलं कंपनीचं चांगलं औषध आहे.
पोटात.